नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याने आता निरूपाची सगळी रूम आवरावर केलेली असते. तेव्हा सत्या आता निरूपाला म्हणू लागतो, निरूपा सगळं काही आवरून झालंय पण पेन कुठेच सापडत नाही. तेव्हा निरूपा आता मुद्दामून सत्याला म्हणू लागते, हो का, कुठेच नाही सापडला का? अरे बापरे, मग कदाचित माझ्याकडे पेनच नसेल, मग आता काय करायचं? सत्या मात्र हसून आता निरूपाकडे बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जाऊ दे आता मी तुझ्याच पेनने सही करते, आण बघू ते पेन आणि ते. आता सत्या लगेच टेबलवरनं पेन आणि तो कागद हातात घेतो. त्याच वेळेस इकडे मीरा आणि सुधाकर भाऊ डोकावून हे सगळं बघत असतात. तर सुधाकर भाऊ आता मीराला बाजूला घेतात आणि म्हणू लागतात, अगं मीरा हे सगळं काय चालू आहे, मी काय बघायलो हे सगळं? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी यांची परीक्षा घेते, यांच्या रागावरती नियंत्रण ठेवण्यासाठी हे सगळं काही चालू आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण ही निरूपा कशी तुला माहिती आहे ना मीरा, ती मुद्दामून सत्यजितला राग यावं म्हणून हे समज करायली, तुला समजतं की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा एक गोष्ट लक्षात घ्या, हे बघा परीक्षा कठीण असते, पण आपण जर योग्य पद्धतीने पेपर सोडवला तर तो पेपर कितीही अवघड असला तरी तो आपल्याला सोपा जातो. त्यामुळे मला माहिती हे नक्की या सगळ्याला सामोरं जाऊन या परीक्षेत पास होतील. आणि बाबा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, सोनं जरी चमकत असलं तरी त्याला आधी जाळामध्ये चटके सहन करावं लागतात, तेव्हा कुठे सोनं चमचम करतंय की नाही, ते झाळलं तरच ते चमचम करतं ना. मग हे पण सोनंच आहे ना बाबा तुमचं, मग थोडीशी परीक्षा घेतली तर काय बिघडतं, पण मला माहिती हे नक्की या परीक्षेत पास होणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो एवढं मात्र खरी, माझ्यासमोर जे सोनं उभं आहे ते मात्र खरंच खूप चमकायले बरं का. आता मीरा हसू लागते. त्याच वेळेस इकडे रूममध्ये आता सत्या पेन आणि तो कागद निरूपाच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, निरूपा हे घे सही कर आता. त्याच वेळेस निरूपा आता तो कागद हातात घेणार तेच पुन्हा हात मागे घेते आणि म्हणू लागते, अरे बापरे केली असती मी सत्या सही, पण काय करणार, अचानक माझं खूप डोकं उठलंय रे, खूप डोकं दुखतंय, आता काय करू मी? तू एक काम कर, मस्त ना आलं घालून माझ्यासाठी चहा बनवून आण. आता मात्र सत्याला खूप राग आलेला असतो, पण तरीही तो राग शांत ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जा पटकन, अरे 2 कप आण, एक नको, कसं आहे ना एक मी घेईल आणि एक माझा पंकज घेईल, जा पटकन मस्त टाका अद्रक वगैरे सगळं काही टाक. आता सत्या इथे 100 पासून उलटे आकडे मोडत रूममधनं बाहेर आलेला असतो. आता मात्र 90पर्यंत उलटे आकडे सत्याने मोजलेले असतात. सत्याला खूप राग आलेला असतो, पण तरीही आता तो राग शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि ते गॅसवरती चहा करत असतो. त्याच वेळेस इकडे रूममध्ये पंकज आणि निरूपा दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळी देतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, वाव मम्मा कसली भारी मजा आली ना, काय परीक्षा घेतली या पनोतीची तू, चल चल आपण बाहेर जाऊन त्याची मजा बघूयात, चल पटकन. असे म्हणून दोघेही धावतच आता इथे बाहेर हॉलमध्ये आलेले असतात. आता सत्या इथे किचनमध्ये चहा बनवत असतानाच दोघेही आता समोरच टेबलवरती बसून त्याची मज्जा बघत असतात आणि हसत असतात. सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो, पण तरीही आता राग शांत करून सत्या गुपचूप चहा करत असतो. सत्याने आता दोघांसाठी 2 कप चहा बनवलेला असतो. सत्या आता चहा घेऊन येतो आणि निरूपा आणि पंकज समोर ठेवतो. दोघेही आता चहा प्यायला सुरुवात करतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि मीराही तिकडे आलेले असतात. तेव्हा आता लगेच सत्या निरूपाला विचारू लागतो, कसं आहे आता, बरं झालं ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाह काय भारी झालाय, मस्त झालाय. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा मी चहा कसा झाला हे नाही विचारलं, डोकं कसं आहे, बरं झालंय ना आता हे विचारलंय मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो एकदम भारी, एकदम फर्स्ट क्लास झालंय, खरंच काय मस्त चहा बनवलाय, रोज तूच चहा बनवत जा. त्याच वेळेस आता पंकजही हसत असतो आणि म्हणू लागतो, वाह काय भारी चहा झालाय ना. मग लगेच सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. आता धूमकेतू मात्र सत्याला डोळ्यांनी खुणवते आणि एकदम भारी जमलंय तुम्हाला, खरंच खूप भारी असे आता म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या आता निरूपाला म्हणू लागतो, निरूपा आता डोकं शांत झालं असेल तर सही करतेस ना तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो आता काही प्रॉब्लेम नाही, आता मी सही करते, ये पटकन कागद आणि पेन घेऊन चल पटकन. सत्या आता लगेच किचन ओट्यावरनं तो कागद आणि पेन घेऊन येतो आणि निरूपा समोर ठेवतो आणि मग लागतो, निरूपा हे घे आता सही कर. आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो चालेल चालेल असे म्हणून आता जोरात दिशी तो चहाचा कप त्या पेपरवरती आदळते. आता त्या कपातील सगळा चहा इथे पेपरवरती सांडलेला असतो. सत्याला आता खूपच राग येतो, पण तरीही सत्या शांततेत विचारू लागतो, निरूपा अगं तूच बोलली होती ना सही देते म्हणून, मग असं का करायली निरूपा? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे मी बोलले आणि मी लगेच सही देईल का? आणि मी मुळात म्हणजे तुला सही देऊच कशाला, तुझ्यासारख्या गुंडाला लोन घेण्यासाठी मी का सही देईल? हे बघ आता मी सही दिली म्हणजे तू लोन घेशील हो की नाही, आणि मग तू ती लोन घेतलेली गाडी चालवशील आणि एक दिवस असाच कुठेतरी धडकशील किंवा काहीतरी राडा करशील, मग तुला पोलीस घेऊन जातील आणि मग तुझी ती गाडी ती फायनान्सर ओढून घेऊन जातील आणि मग ती कर्ज कोण भरणार आहे, मी भरू का? नाही नाही रे बाबा, मला काय हौस नाही आली कर्ज भरायची. तू एक काम कर ना, तुझी ही जी बायको तुला शिकवते ना एवढं सगळं, मग तिचीच सही घे तू. म्हणजे कसं आहे ना, आता तिने तुझी ती जुनी गाडी रिपेअर केली, तिच्याकडे एवढे समधे पैसे आहेत, रिपेअर केली की नाही तुझी गाडी, मग कसं आहे ना तू तिच्या नावावरती लोन घे, म्हणजे जरी कधी गाडी ओढून नेली तर ती कर्ज फेडेलच ना, तिच्याकडे आहे ना पैसे. नाहीतर एक काम कर तू एक काम कर, त्या सुजित कुमारकडनं कर्ज घे, म्हणजे तुझ्या बायकोची सहीसुद्धा लागणार नाही, तुझं काम एकदम भारी होऊन जाईल. तुला माहिती आहे त्या सुजित कुमारने नुसतं तुझ्या बायकोला बघितलं तरी तो पागाळतो, या मीराला घेऊन गेला ना तर तुला कसल्याही कागदपत्रांची गरज लागणार नाही, हिला बघितल्या बघितल्या तो सुजित कुमार सही करेल आणि तुला लोन देईल. आता सत्याला मात्र या बोलण्याचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो पंकज, मी बरोबर बोलते? तो सुजित कुमार हिला बघितल्या बघितल्या पागळतो आणि लगेच सही करून टाकेल, याचं काम बिंदास होऊन जाईल, हो की नाही? चल चल तसंच करतो. आता सत्याला मात्र असं म्हणताच खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या आता निरूपावरती धावून जातो आणि म्हणू लागतो, निरूपा असे म्हणून तिच्यावरती हात उचलतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता तू मला मारणार आहे? आता तू आईला मारणार आहे का? बघा बघा, अहो बघा तुमचा पोरगा काय करतोय, मला मारतोय तो, बघा मार मार, मी पण बघतेस तू कसा मारतोय मला, बघतेच मी आता, मार मला. त्याचे सत्य हसू लागतो आणि पंकजकडे बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्याकडे बघ ना, मारणार आहेस ना तू मला? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाही निरूपा, मी तुला नाही मारू शकत, पण तुझं हे लिंबू टिंबू जे आहे ना तुझ्यासोबत, त्याला मी नक्की मारू शकतो. आणि तुझ्या या फुसक्या बाबड्याला मारलं की तुला लागतंच ना, मग आता मी याला मारतो असे म्हणून आता रागाच्या भरातच सत्य आता इथे फुसक्याजवळ जातो आणि त्याची कॉलर पकडून जोरदार दिशी त्याला भिंतीवरती आदळतो आणि आता त्याचा गळा दाबून तो भिंतीवरती त्याला लोटत असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ मीरा सत्यजितला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा मात्र आता निरूपा लगेच जोरजोरात हसू लागते आणि मग लागते, बघा बघा तुमचा हा पनोती परीक्षेत फेल झाला, नापास झालाय, नापास हा पनोती, हा कधीही पास होऊच शकत नाही. आता मात्र लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, यांना कसं समजलं की यांची परीक्षा घेते मी म्हणून, हे सगळं काय चालू आहे? त्याच वेळेस आता सत्या इथे पंकजला जोरजोरात मारत असतानाच निरूपा म्हणू लागते, अरे पनोती नापास आहे तू, नापास, ए नापास इकडे बघ. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस सत्या लगेच पंकजचा गळा सोडतो आणि बाजूला होतो. तेव्हा पंकज हसू लागतो आणि टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, काय मम्मा काय ड्रामा केला ना तू, भारी एकदम भारी ड्रामा केला मम्मा, बघ या पनोतीला तू परीक्षेत फेल केलं, फेल, नापास असे म्हणून आता निरूपा आणि पंकज दोघेही हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए मीरा तू या पनोतीची परीक्षा घेत होती, अगं हा जन्माला आल्यापासून या घरात कधीही काही चांगलं घडलं नाही आणि हा काय परीक्षेत पास होणार आहे? हा जन्माला आल्यापासून फक्त माती खातोय माती, आणि याच्याकडनं कसली अपेक्षा ठेवणं म्हणजेच चुकीचं आहे. पनोती हा पनोती. आणि आता या पनोतीत बदल करून काय सिद्ध करणार आहे तू, सांग ना. मीरांना आणि सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता सत्या काही बोलणार तेच आता मीरा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती चल जा तिकडे, अरे तू जन्माला आल्यापासूनच नापास आहे, तू काय पास होणार आहे, चल फुट असे म्हणून आता सत्या लगेच रूममध्ये रागातच निघून जातो. त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि निरूपाला म्हणू लागतात, निरूपा हे समज काय आहे, अगं मुद्दाम तू त्याला हरवण्यासाठी हे समज केलंय ना निरूपा, अगं का त्रास देते त्याला? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ओ गप्प बसा, तुमचा तो पनोती पोरगा कधीही पास होऊ शकत नाही, गुंड कुठला असे म्हणून निरूपा आता तिथनं निघून जाते. आता मात्र मीरालाही खूपच वाईट वाटतं. ती आतमध्ये सत्या पाठोपाठ रूममध्ये येते. सत्या इथे रूममध्ये जे काही टेबलवरती सामान वगैरे असतं ते सगळं आता आजूबाजूला फेकू लागतो, कारण त्याचा राग खरंच खूप शांत होणं खूप कठीण असतं. त्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्या आता आपल्या डोक्यावरती हात ठेवतो आणि मला तो काय करू, कसा राग शांत करू ना तेच समजत नाही. तेवढ्यात आता लगेच सत्यापाठोपाठ मीराही रूममध्ये आलेली असते. मग लगेच मीरा आता सत्याला म्हणू लागते, काय केलं तुम्ही? अहो एवढ्या वेळ तप धरून शांत बसेल होता ना, मग आता थोड्या वेळ शांत बसले असते तर काय झालं असतं? त्याचे सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू बघितलं ना ती निरूपा माझ्यासंग कसं वागत होती? अगं मुद्दामून मला मनस्ताप व्हावा ना म्हणून हे समज करायली ती, आणि तुला हे बघवत नाही का? धूमकेतू तू बघितलं ना, अगं मुद्दामून त्रास देत होती ती मला, आणि मला हे सगळं सहन होणार नाही धूमकेतू, हे असलं बोलणं मी ऐकून घेऊ शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मला माहीत होतं ते असंच काहीतरी बोलणार आहे, कारण मला कळलं नसतं का? आणि यापेक्षाही मी काहीतरी विचार करून ठरवलं होतं ही परीक्षा घेण्याचं, कारण मला माहिती होतं सासूबाई असंच काहीतरी बोलणार. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूकडे रागाने बघतो आणि मला लागतो, काय म्हणजे हे समजा तुला ठाऊक होतं धूमकेतू, आणि तरी तू माझी मजा बघत होती का? का मजा घेत होती धूमकेतू माझी? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, मी कशाला मजा घेऊ तुमची. खरं तर हे बघा, यशाच्या मार्गाला जर जायचं असेल ना तर रस्त्याने खूप काटे सहन करावे लागतात, धडपडतं माणूस, पडतं, त्याला लागतं, खूप काय काही सहन करावं लागतं, तेव्हा कुठे यशाचा मार्ग मोकळा होतो. आणि हे बघा, जर परीक्षा कठीण नसेल तर त्या परीक्षेचा उपयोग तरी काय? मला माहिती होतं ही परीक्षा खूप कठीण आहे, म्हणून मी तुम्हाला जाताना सांगितलं होतं की नाही तुमची परीक्षा खूप कठीण आहे, तरीही तुम्हाला पास व्हायचे, पण नाही, तुम्ही ऐन वेळेस धोका केला आणि सगळं काही विस्कटून गेलं. तेव्हा सत्या आता काही बोलणार तेच लगेच सुधाकर भाऊ पाठीमागनं येतात आणि मीराला म्हणू लागतात, मीरा त्याला काही बोलू नको, हे बघ माणसाचा स्वभाव कधीही बदलत नाही, माणसाच्या स्वभावाला काही औषध नसतं मीरा. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तसं सत्यजितने प्रयत्न केले पण निरूपाने हे सगळं मुद्दामून केले. त्याच वेळेस आता लगेच सत्य आपल्या बापाकडे बघतो आणि म्हणू लागतो, बाप हे सगळं तुम्हाला शांत करण्यासाठी मुद्दामून म्हणतोय ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्यजित, यात तुझी काही चूक नाही, निरूपाने हे सगळं मुद्दामून केलं हे माझ्या लक्षात आलंय आणि त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नको. तसंही उद्या मी ढवळीकरकडे जाऊन माफी मागतो आणि सगळं काही इथेच थांबवतो. त्याच वेळेस सत्या लगेच उठून आपल्या बापाजवळ येतो आणि मग नाही नाही बाप, असं कसं, अरे चूक माझी आहे, त्यामुळे ढवळीकरची माफी ही मीच मागणार बाप, तुला माफी मागायची काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊंजवळ सत्यजित येतो आणि आपल्या बापाचा हात हातात घेतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो का, तुम्ही माफी मागणार आहात का? हो, माफी मागताल आधी आणि नंतर त्याच्याच दोन कानाखाली वाजवताल, एवढं मात्र नक्की कराल तुम्ही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मी असं काही करणार नाही, मी माझा राग शांत ठेवण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि माझ्या बापासाठी मी एवढं करू शकतो, तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्याच्या चेहऱ्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो बाप, मी तुझ्यासाठी काय बी करायला तयार आहे. मी त्या ढवळीकरची माफी नक्की मागेल, मी अशी काही चूक करणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण नक्की कराल ना, जमेल ना तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझ्या बापासाठी मी काही जमवून घेऊ शकतो. आता मात्र इकडे सुधाकर भाऊ आपल्या रूममध्ये निघून जातात. मीरा मात्र सत्याकडे एकटक बघत असते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर भाऊ ढवळीकरला फोन करतात. ढवळीकर आता सुधाकर भाऊंचा फोन आलेला बघताच लगेच मनाशीच म्हणू लागतो, हा गायकवाड एवढ्या लवकर कसा काय वटणीवर आला? नाही नाही नाही, मी याचा फोनच घेत नाही. पण हा कशासाठी फोन करत असेल बघावं लागतंय नेमकं काय झालंय ते. त्याच वेळेस आता ढवळीकर लगेच इथे सुधाकर भाऊंचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हो बोला, कशासाठी फोन केलाय साहेब गायकवाड? त्याच वेळेस आता लगेच इकडे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, साहेब हे बघा, मला ना तुम्हाला भेटायचं होतं, भेटायला जमेल का तुम्हाला? त्याच वेळेस आता लगेच इकडे रियाचे बाबा म्हणू लागतात, नाही, तुझ्यासारख्या दीड दमडींच्या लोकांना मी भेटत नाही आणि आता कशाला भेटायचं आहे रे तुला? आता आपली भेट डायरेक्ट कोर्टातच होणार, मी तुला भेटायला मोकळा नाही आहे, मला भरपूर काम आहेत. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, साहेब असं काय करताय? अहो आपण 40 वर्ष बरोबर काम केलं की नाही, मग जरा थोडंसं माझं ऐका ना, मी रिक्वेस्ट करतो साहेब तुम्हाला, मला तुमच्याशी खरंच खूप बोलायचं आहे आणि मला असं वाटतं की आपण जर एकमेकांशी बोललो तर आपले प्रश्न सुटतील, त्यामुळे प्लीज साहेब ऐका की माझं. तेव्हा लगेच आता इथे ढवळीकर म्हणू लागतो, ठीक आहे गायकवाड, तू एवढा रिक्वेस्ट करतोय तर चल ये ऑफिसला, मी भेटतो तिकडे तुला. असे म्हणून लगेच आता सुधाकर भाऊ फोन बंद करतात. त्याच वेळेस ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे गायकवाड, तुला जर तुझा अपमान करून घ्यायची एवढीच हौस असेल तर तुझी हीही इच्छा मी पूर्ण करेल, ये तू ऑफिसला, बघ आता तुझी कशी जिरवतो. असे आता ढवळीकर म्हणत हसत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते सत्या, मीरा आणि सुधाकर भाऊ ढवळीकरच्या ऑफिसला आलेले असतात. आता मात्र ढवळीकरने सुधाकर भाऊंचा अपमान करण्याचं ठरवलेलंच असतं, त्यामुळे सत्याला राग येईल असं तो आपल्या बापाला खूप काय काय बोलत असतो. आता मात्र सत्याचा राग डोक्यावरती गेलेला असतो. शांत बसलेला सत्या अचानक ढवळीकरवरती भडकतो आणि त्याला जोरजोरात तिथेच टेबलवरती त्याचं मुंडकं आदळतो आणि त्याची मान पकडून जोरजोरात त्याला मारत असतो. त्याच वेळेस आता ढवळीकरला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता तो सत्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए तुला काय वाटलं, तुझा हा बाप हा सुधाकर गायकवाड याला मी कधीही पेन्शन मिळू देणार नाही आहे, मीच त्याची पेन्शन दाबली आणि तुम्ही कितीही प्रयत्न करा पण तरीही बी ही केस त्याला कधीही जिंकू देणार नाही. कितीही प्रामाणिकपणे याने काम केलं असलं ना तरी याची पेन्शन याला कधीच मी मिळू देणार नाही. आता मीराने हे सगळं काही व्हिडिओ रेकॉर्ड केलेलं असतं, कशी सत्याने ढवळीकरची माफी मागितली, सगळं काही झालेलं सगळं इथे व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आता हाच पुरावा इथे मीरा आणि सत्याने कोर्टात जजसमोर दाखवलेला असतो. त्यामुळे आता सुधाकर भाऊंना न्याय मिळालेला असतो. तेव्हा सत्या आणि मीरा मात्र खूपच खुश होतात, कारण आता सुधाकर भाऊंना त्यांच्या हक्काचे पैसे मिळणार असतात. सगळे काही पुरावे कोर्टात दाखवल्यामुळे सुधाकर भाऊंना न्याय मिळालेला असतो. तर लगेच सत्या आता इथे मीराला म्हणू लागतो, वा धूमकेतू, खरंच तू माझ्या रागावरही नियंत्रण ठेवलं आणि बाबांना त्यांच्या हक्काचे पैसेही मिळवून दिले. आता सत्या मात्र मीरावरती खूपच खुश होतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.